गेले काही दिवस अभिनेत्री alka kubal चर्चेत आहे ते त्यांची लेक पायलट ईशानीसोबतच्या फोटोसाठी. अलका यांनी लेकीसोबतचा विमानातला एक फोटो शेअर केला होता आणि त्यांच्या त्या फ्लाईटची पायलट ईशानी असल्याचं त्यांनी कॅप्शनमध्ये म्हटलं होतं. या फोटोमागचा किस्सा आणि त्यावेळी नेमकं काय घडलं हे अलका यांनी लोकशाहीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. alka kubal म्हणाल्या की खरं तर हा योगायोग आहे. मी नागपूरच्या एका कॉलेजमध्ये कार्यक्रमाला चालले होते. तिला ही गोष्ट माहीत नव्हती, कारण माझ्या विमानाचं तिकीट आधीच आलं होतं. रात्री आम्ही असेच गप्पा मारत होतो. ती म्हणाली मला उद्या नागपूर फ्लाईट आहे. मग मी पण म्हणाले मलाही उद्या नागपूरलाच जायचंय. तर समीर म्हणाला की नागपूर? मी म्हणाले मी सकाळच्या इंडिगोच्या फ्लाईटने चालली आहे. मग तीही म्हणाली मी पण त्याच फ्लाईटने चालली आहे. हा निव्वळ योगायोग होता. मी तिच्या कॅबने पहिल्यांदाच विमानतळावर गेले आणि तिला पाहिलं तर खूप आनंद झाला. पण आम्हाला त्यांच्या कॉकपिटमध्ये जायला परवानगी नाहीये. त्यांचे तसे नियम कायदे आहेत. जेव्हा विमान थांबलं, आम्ही लँड झालो, त्यानंतर सगळे प्रवासी उतरले. मग आम्ही तो फोटो काढला, कारण तिच्या नोकरीत जे काही नियम असतात ते पाळावे लागतात. पण खूप आनंद आणि अभिमानास्पद वाटत होतं मला त्यावेळी. लवकरच अलका यांचा मंगला हा सिनेमा येत्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या भेटीला येणार आहे. त्यांनी आजवर स्त्रीधन, चक्र, वहिनीची माया, श्रीमंत दामोदर पंत, शुभ बोल नाऱ्या यासारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. तर त्यांचा माहेरची साडी हा सिनेमा प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. तर आई माझी काळूबाई या मालिकेत त्यांनी काळूबाई देवीची भूमिका साकारली होती. वैयक्तिक आयुष्यात अलका यांनी लग्नगाठ बांधली ते सिनेमॅटोग्राफर समीर आठल्ये यांच्यासोबत. तर त्यांच्या दोन्ही मुली kasturi आणि ishani या अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. kasturiने सुद्धा दोन हजार तेवीसमध्ये डॉक्टरची पदवी मिळवली. तर आता लेक पायलट झाल्यानंतर अनेक वर्षांनी पहिल्यांदा अलका प्रवास करत असलेल्या विमानाची ती कॅप्टन होती. हा अभिमानाचा क्षण त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला होता. तुम्हाला ही मायलेकींची जोडी आवडली काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.